अहो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही तरी सांगा की त्याला समजावून. वेळ पडली तर फटके द्या. तशी त्याची अक्कल ठिकाणावर येणार नाही. पण काहीही करा साहेब, आमच्या मुलाला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवा हो. अंदाजे पंचेचाळीसच्या घरातले एक मध्यमवर्गीय जोडपं पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टरसाहेबांना हात जोडून विनंती करत होतं. हे बघा, यात आता आम्ही काहीच करू शकत नाही. तो तसाही अठरा वर्षांचा पूर्ण आहे. त्याच्यावर निर्णय घेण्यास तो पूर्ण सक्षम आहे. त्यामुळे कायद्याने आमचेही हात बांधलेले आहेत. अहो साहेब, गावात आमची छीथू होईल. लोकं वाळीत टाकतील आम्हाला. सुखाने जगू पण देणार नाहीत. करा की हो काहीतरी. मी समजू शकतो तुमच्या भावना, पण आमचाही नाईलाज आहे हो. पोलीस इन्स्पेक्टर अर्जुन सदावर्ते त्यांची समजूत घालत होता. हे सर्व सुरू असताना प्रणित मात्र लाज नसल्यासारखे कार्तिकीचा हात हातात घेऊन तिथेच उभा होता. अरे नालायका, थोडी लाज तर बाळग. यासाठी तुला लहानाचं मोठं केलं का? शिकून सवरून कामाला लागायचं सोडून हे असले धंदे करत फिरत आहेस का बाहेर? पण आई, माझे खूप प्रेम आहे हिच्यावर. मी नाही राहू शकत हिच्याशिवाय. आणि मला हिच्याशी लग्न करायचं आहे. तिच्याशी का त्याच्याशी हे ठरव आधी मूर्खा. प्रेमात पडायला तुला हाच मिळाला होता का? जगात पोरींची काय कमी होती काय? म्हणून आता ह्या चक्क्याबरोबर आयुष्याची स्वप्नं रंगवत आहेस? अरे तुझं वय काय, तू करतोस काय? भान ठेव जरा परिस्थितीचं. ना धड हा बाई ना धड बाप्या आणि तू ह्याच्या प्रेमात पडलास. अरे प्रेम आणि लग्न याचा अर्थ तरी कळतो का तुला? अजून धड मिसरूड फुटलं नाही आणि लग्नाच्या गोष्टी करतोयस तू. मंगलताईंचा नुसता संताप होत होता. एकीकडं पोटचं लेकरू असं हाताचं निसटताना पाहून लेकासाठी त्यांचा जीव तिळतिळ तुटत होता. अरे नको रे बाबा असं करू. वेड्यासारखा नको वागूस रे राजा. पाया पडते मी तुझ्या. मंगलताई आता प्रणितला समजावून थकल्या होत्या. काय गं भवानी, तुलाही आमचाच मुलगा सापडला होता का गं? वाटोळं केलंस माझ्या लेकाचं. मंगलताई रडतच कार्तिकीशी बोलत होत्या. आई-वडिलांनी, पोलिसांनी खूप समज दिली प्रणितला, पण तो काही ऐकायच्या मनस्थितीत नव्हता. त्यात त्याची अठरा वर्षं पूर्ण असल्याने पोलिसांचेदेखील काही चालेना. त्यांनी कार्तिकीलादेखील खूप समजावून सांगितलं. जे काही तू हे करत आहेस ते खूप चुकीचं आहे. कशाला या पोराला नादाला लावतेस? तुझ्या आयुष्याची की अशी फरफट, त्यात आता ह्या पोराच्या आयुष्याशी तरी असं खेळू नकोस. पोलिसांनी थोडं कडक शब्दात कार्तिकीला समज दिली. हे पहा साहेब, तुम्ही जर मला असं टॉर्चर केलं तर मी अख्खं गाव गोळा करीन. बघा मग काय करायचं ते. तो म्हणतोय ना माझ्यासोबत राहायचं, मग तुम्ही कशाला आमच्यामध्ये पडताय? आमचं आम्ही पाहून घेऊ. आता विनाकारण कायद्यात बसत नसताना यावर पोलीसही काहीच करू शकत नव्हते. शेवटी हे लोक जे बोलतात ते करून दाखवतात. म्हणून मग पोलीसही दोन पावलं मागे आले. त्यांनी पुन्हा एकदा मोर्चा प्रणितकडे वळवला. अरे कळतंय का तुला तू काय करत आहेस ते? जरा आई-वडिलांकडे बघ. त्यांचाही जरा विचार कर. काहीच भविष्य नाही या नात्याला. कसं समजत नाही तुला? साहेब, मला हिच्याचसोबत राहायचं आणि हिच्याशीच लग्न करणार आहे मी. प्रणितने मात्र ही दोन वाक्यं पाठच करून ठेवली होती. म्हणजे तुला घरी जायचंच नाही तर?
नाही जायचंय मला घरी. मी हिच्याचसोबत राहणार आता कायम. पोलिसांनाही आता हसावे की रडावे तेच समजेना झाले होते. प्रत्येकजण त्याला समजावून दमले. पण प्रणित काही त्याचा हेका सोडायला तयार नव्हता. करायचंय ना तुला लग्न मग चालते व्हायचं घरातून. घरात पाऊलसुद्धा टाकायचं नाही तू. आजपासून आम्ही आम्हाला मेलास. बऱ्याच वेळापासून शांत असलेले वडील अखेर बोलते झाले. अहो नका ना असं तडकाफडकी निर्णय घेऊ. लहान आहे तो. त्याला कळत नाही तो काय करत आहे ते. हे असले धंदे करायचे बरं कळतं त्याला. मनोहररावांचा रागाचा पारा आता पराकोटीला गेला होता. मंगलताईंनी तर आता डोक्यालाच हात लावला. त्यांच्या डोळ्यातील अश्रू थांबायचे काही नाव घेईनात. मंगलताई आणि मनोहररावांचा अठरा वर्षांचा एकुलता एक मुलगा प्रणित एका तृतीयपंथीयाच्या प्रेमात पडला होता. प्रेम कसलं तर हे? ते फक्त एक आकर्षण होतं. प्रणित कॉलेजच्या नावाखाली त्या तृतीयपंथीसोबत फिरताना काही ओळखीच्या लोकांच्या निदर्शनास आले. त्यांनी लगेच ही बातमी त्याच्या आई-वडिलांना दिली. आई-वडिलांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी प्रणितला जाब विचारला. पण तुम्हाला जे करायचं ते करा, माझे प्रेम आहे तिच्यावर असे स्पष्ट शब्दात त्यांनी आई-वडिलांना सुनावले. आता यातून काय आणि कसा मार्ग काढणार तेच त्यांना समजेना. अखेर प्रणितच्या आई-वडिलांनी पोलिसांची मदत घेण्याचे ठरवलं. कार्तिकी जिथे राहत होती तिथेच पोलीस स्टेशनमध्ये कार्तिकीविरोधात कंप्लेंट करण्याचा धाडसी निर्णय त्यांनी घेतला. पोलिसांनी मग दोघांनाही शोधून पोलीस स्टेशनमध्ये आणले. चौकशीअंती असे लक्षात आलं की कॉलेजला जाता येता प्रणित आणि कार्तिकीची ओळख झाली. प्रणित तसा अत्यंत भोळा, अगदी सहजच कोणाच्यातरी शब्दात येणारा. त्यात वयाच्या या टप्प्यावर शारीरिक आकर्षण निर्माण होणेही तितकेच स्वाभाविक होतं. ह्या सर्व प्रकाराची कार्तिकीने सुरुवात केली असावी असा पोलिसांचा अंदाजही तितकाच खरा होता. कारण प्रणितला पाहताक्षणी पोलिसांनी अगदी अचूक ओळखलं होतं. त्याचा भोळा चेहरा अगदी स्पष्ट दिसत होता. कार्तिकीने त्याच्याशी अगदी सहज शारीरिक जवळकी साधण्याचा प्रयत्न केला. त्यालाही तिचा तो स्पर्श हवाहवासा वाटू लागला. नुसत्या स्पर्शानेही प्रणित कार्तिकीसाठी अगदी वेडापिसा झाला. प्रणित अगदी सहज कार्तिकीच्या जाळ्यात अडकला होता. गेल्या काही दिवसांपासून तो सतत कार्तिकीसोबतच लोकांना आढळून आला होता. खूप सारी चौकशी झाली. दोघांनाही खूप देण्याचा प्रयत्न केला पण दोघेही अगदी हट्टालाच पेटले होते. परंतु पोलिसांनीदेखील आता हात वर केले होते. कारण कायद्याच्या विरोधात जाऊन ते काहीही करू शकत नव्हते. कायद्याने त्यांचेही हात बांधले गेले होते. त्यात ह्या तृतीयपंथी लोकांच्या नादी लागण्यात काहीही अर्थ नव्हता. अखेर प्रणित हा कायद्याने सुज्ञ झाला होता. त्यामुळे त्याला कुठे आणि कोणासोबत राहायचं, कसं जगायचं, चुकीचे जरी असले तरी स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यास कायद्याने तो आता सक्षम झाला होता. पोलीस फक्त गोड शब्दात त्याला समज देऊ शकत होते. याउपर त्यांना कोणताही अधिकार नव्हता. सर्वांनी खूप सारी समज देऊनही प्रणितचे विचार मात्र कोणीही बदलू शकले नाही. त्याला कार्तिकीच्या त्या स्पर्शाचे इतके आकर्षण निर्माण झाले होते की तो सोडून त्याला दुसरं काहीच दिसत नव्हतं. वडिलांनी तर रागाच्या भरात दोन कानाखाली वाजवल्या त्याच्या. मारा मारा, त्याच्याशिवाय दुसरं येतं काय तुम्हाला? कधीही वर मान न करणारा प्रणित मात्र आज पहिल्यांदा वडिलांसमोर मान वर करून बोलला होता. आईलाही लेकाचं हे वागणं पाहून नवलच वाटलं. अखेर आई-वडील हतबल होऊन घरी परतले. प्रणीत मात्र कार्तिकीसोबत गेला. त्याच्या कृत्यावर त्याला काहीचा काडीचा पश्चात्ताप नव्हता. उलट त्याच्या चेहऱ्यावर आज वेगळंच तेज दिसत होतं. काय म्हणावं आता ह्या वागण्याला ते कोणालाही समजेना. कार्तिकी मात्र प्रणीतचा फक्त वापर करून घेत होती हे सर्वांना समजत होतं. पण सर्वांचाच आता नाईलाज होता दोघांपुढेही. प्रणीत वयाच्या अशा टप्प्यावर होता की अगदी सहज त्याचा पाय घसरला होता. पण तृतीयपंथीयांबाबत निर्माण झालेले हे आकर्षण म्हणजे सर्वांच्या विचाराच्या पलीकडे होती ही गोष्ट. कार्तिकीनेच लग्न, प्रेम हे सारं काही त्याच्या डोक्यात इतकं भरवलं होतं की तोही आता कार्तिकीसोबत भविष्याचे स्वप्न रंगवू लागला होता. त्याला शब्दांच्या जाळ्यात तिने इतके अडकवले होते की तोही तिच्यासाठी आई-वडील, घरदार, त्यांचे सोन्यासारखे आयुष्य सारं काही सोडायला तयार झाला होता. थोडक्यात काय तर फक्त व्यक्तिस्वातंत्र्य या एकाच गोष्टीमुळे कार्तिकी आणि प्रणीतला एकत्र राहण्यापासून कोणीही रोखू शकत नव्हतं. शेवटी आई-वडील आणि पोलिसांची हतबलता अगदी स्पष्ट दिसत होती. पुढे प्रणीत कार्तिकीसोबत राहू लागला. तिकडे आई-वडील मात्र लेकरू घरी यावं यासाठी देवाकडे प्रार्थना करत होते. शेवटी काय झालं? कार्तिकीने तिचेच म्हणणे खरे केले. प्रणीतला त्याच्या घरापासून आणि घरच्यांपासून तोडलं. स्वतःसोबतच त्याचीही फरफट केली. पण प्रणीतला मात्र या गोष्टीने काहीही फरक पडला नव्हता. त्याला फक्त कार्तिकीची सोबत हवीहवीशी वाटत होती. आई-वडिलांना रोज कोणा ना कोणाकडून समजत होते प्रणीतबाबत. आजूबाजूला फक्त आणि फक्त प्रणीतचीच चर्चा सुरू होती. काय हो मंगलताई, तुमचा प्रणीत म्हणे एका छक्क्यासोबत राहतोय? दिवसातून असे प्रश्न विचारणारेही काही कमी नव्हते. उत्तरे देता देता प्रणीतच्या आई वडिलांच्या अगदी नाकी नऊ यायचे. पहिल्यापासूनच प्रणीत खूपच भोळा. कोणी काही बोलले की लगेच त्याला ते खरे वाटायचे. कोणाच्याही बोलण्यात अगदी सहज यायचा तो. पण पुढे जाऊन हे असं काही होईल याचा स्वप्नातही विचार केला नव्हता कोणी. त्यात त्याच्या या नाजूक वयात जवळचे कुणीतरी असावं असं वाटणं स्वाभाविकच आहे. त्यात कार्तिकीने स्वतःहून त्याला असं काही फितवलं की जणू काही त्याची बुद्धी भ्रष्ट झाली होती. वास्तवाचे त्याला कोणतेही भान राहिले नाही. पुढे काही दिवस तो कार्तिकीसोबत आनंदाने राहत होता. दोघांमध्ये तात्पुरती शारीरिक जवळीक देखील निर्माण झाली. पण काय भविष्य होणार हे या नात्याचं? भावनिकदृष्ट्या प्रणीत कार्तिकीमध्ये खूप अडकला होता. घरी जाण्याचा विचारही त्याच्या मनाला शिवत नव्हता. पण कार्तिकीदेखील त्याला असे किती दिवस ठेवून घेणार होती? थोडे दिवस मनासारखे जगून झाल्यावर आणि नव्याचे नऊ दिवस संपल्यावर कार्तिकीने त्याला घरी जाण्यासाठी मनवले. आधी तो तयार नव्हता. पण मी येईन तुला घ्यायला, तू आता जा घरी. गोड बोलून कार्तिकीने त्याच्या मनाची समजूत घातली आणि त्याला घरी पाठवून दिले. प्रणीत घरी आल्यावर आईला खूप आनंद झाला. पण वडील मात्र त्याला घरात घ्यायला तयार नव्हते. संपली ना खाज? शेवटी आलासच ना घरी? तुझे हे घाणेरडे पाऊल यापुढे कधीच माझ्या घरात ठेवायचे नाही. वडिलांनी त्याला स्पष्ट सांगितले. पण आईने कशीबशी त्याची समजूत घातली आणि प्रणीतला घरात घेतलं.
आता सारेच बदलले होते. लोकांच्या वाईट नजरा आणि टोचून बोलणं आता कोणीही रोखू शकत नव्हतं. आजूबाजूला फक्त प्रणीतचीच चर्चा होती. प्रणीतबरोबरच त्याच्या घरच्यांचे देखील असे झाले होते. वयात येणाऱ्या मुलांना सांभाळणं म्हणजे आजच्या पालकांसमोर खरंच खूप मोठं आव्हान आहे. मुले कधी आणि काय विचार करतील, कसे वागतील याचा आपण साधा विचारही करू शकत नाही. आजूबाजूचे वातावरण इतकं दूषित होत चाललं आहे की काही विचारूच नका. कुठलीही गोष्ट मुलांच्या मनाखाली घेतली तर ठीक, अन्यथा मुले कशी वागतील ह्याचा आपण साधा विचारही करू शकत नाही. टीव्हीवर तसेच वर्तमानपत्रातून आपल्याला काही गोष्टी समजतात, पण सारे काही सत्यात घडेल असे यावर विश्वासच बसत नाही. छोट्या छोट्या गोष्टींसाठी मुले स्वतःच्या जीवाचे बरे वाईट करून घ्यायलाही मागेपुढे पाहत नाहीत. पूर्वीची परिस्थिती तसेच समाजव्यवस्था आणि आताची परिस्थिती यात जमीन आसमानाचा फरक आहे. पालकांनी आपल्या बिझी शेड्यूलमधून मुलांसाठी हक्काचा काही वेळ राखून ठेवणे ही काळाची गरज बनली आहे. मुलांची मानसिकता समजून घेऊन त्यांच्याशी वागणं खूप गरजेचं झालं आहे. आता प्रणीत देखील सर्वसामान्य जीवन जगत आहे. पण घर घडून गेलेल्या काही गोष्टी कोणीही बदलू शकत नाही. अखेर त्याने त्याच्या मनासारखेच केले, पण त्याच्यापुढे पालकांची हतबलता अगदी स्पष्ट दिसत होती. पालक म्हणून जबाबदारी पार पाडणं आणि मुलांना घडवणं हे आजच्या पिढीसमोर असलेले सर्वात मोठे आव्हान आहे, हो ना?